इफ्तिखार खान.
इफ्तिखार खान. किती वर्ष झाले आपल्याला?
हे आता चाळीस संपून गेले,
चाळीस
किती वर्ष?
संपून गेले चाळीस.
अहो, ह्याचा भाव करू काम.
एक दोन मिनिटं दोन.
आणि आणि नंतर
आता मी कराडला आहे, एस टी स्टँडच्या पाठीमागे आहे अलंकार हॉटेल किंवा आपल्या समोरचं काय त्याचं नाव?
संगम लॉज, Alankar hotel, Sangam lodge, Samrat
हा संगम नाही, ते कोपऱ्यातलं हॉटेलचं काय नाव आहे?
अलंकार हॉटेलच्या पुढं.
hotel, Samrat.
Samrat Samrat हॉटेलच्या समोर आहे. एक जुनी आठवण म्हणून मी थांबलोय. मी उद्या ॲक्च्युली सांगलीला आमचा जो अभियंता दिन असतो त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो होतो आणि अलंकार हॉटेलला जेवण केलं. एकोणीसशे सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, शहाऐंशी, शहाऐंशीपासून चार वर्ष मी कराडमध्ये होतो. आणि त्यावेळेला आमचे बे मुन्ना मुन्ना शेठ ना, काय मुन्नाबाई काय म्हणायचं त्यांना,
सूरज करा भैया म्हणा.
तर यांच्या हे जे सूरज यांचं जे मसाला दूध हे इतकं फेमस होतं तेव्हापासून. म्हणजे माझा मित्र भिकम जाधव असेल किंवा आम्ही सगळे मिळून सायकलीवरती इथे यायचो आणि या कोपऱ्यावरती ते दुकानाची ती गाडी लावायची मसाला दुधाची. खरं तर असं मसाला दूध मी शेठ, आता आम्ही पुण्यामध्ये आहे, आमच्या पुण्यातही असे मसाला दूध आलेले आहेत, पण तुमच्या दुधासारखं दूध म्हणजे मला परत कधी मिळालं नाही.
आहेत भरपूर आहेत.
मध्ये मी एकदा आलो होतो तेव्हा एकदा दूध दूध पिऊन गेलो होतो, खूप गर्दी होती त्यामुळे मी काही बोललो नाही.
हा,
आताही नेमकं थोडा उशीर झाला आहे, आम्हाला काही दूध मिळालं नाही खरं. पण आजही मला आठवते, म्हणजे आता ह्या घटनेला म्हणजे मी आता पुण्याला जाऊन हे चोवीस आणि ते दहा किती वर्ष आले, चौतीस वर्ष, म्हणजे चौतीस वर्ष किंवा पस्तीस छत्तीस वर्षानंतर मी आता कराडला कराडला माझं येणं जाणं असतं प्रत्येक वेळेला, पण किंवा काही मिटिंगच्या नियमासाठी किंवा मग इकडे काही आमच्या संघटनेच्या बैठका असतात किंवा माझे काही मित्र ऑफिसर आहेत या परिसरामध्ये, इकडे जाणं येणं असतं.
चौतीस
पण आज मी जाणीवपूर्वक खरं तर थांबलो होतो यांचं दूध पिण्यासाठी. दुर्दैवाचा भाग दूध मिळालं नाही. तर शेठला मी विनंती करतो की आपण थोडंसं तुमच्या या दुधाबद्दल पण आपण थोडी माहिती द्या, कारण माझं जे स्टेटस असतं किंवा माझं हे ही काही तुमची जाहिरात नाही, पण एक आवड म्हणून तर आम्हाला एक हे आहे. हे माझे बरेच जण म्हणजे माझं स्टेटस अडीच हजार लोक पाहतात किंवा हा जर व्हिडिओ मी याला टाकला यूट्यूबला तर त्याचे बरेच व्ह्युअर्स असतात. तर मी आपल्याला विनंती केली की आपल्या या व्यवसायाची थोडी माहिती सांगा आपण जरा.
सांगू
बोला, किती साली सुरू केलं तुम्ही?
झालं ना? एक एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून चालू केलंय मसाला दुधाचं.
हो हो.
सुरुवातीला
आणि किती वाजता येता? मला वाटतं संध्याकाळी येता तुम्ही होते.
सायंकाळी पाचच्या पुढं, सायंकाळ
नाही, वडिलांना
एक दोन
सायंकाळी सायंकाळी पाचच्या पुढं
तुझ्या भावानं सुरू केलं पहिल्यांदा.
बरोबर
ते रात्री अकरापर्यंत, अकरा लास्ट.
बरोबर. आणि साधारणतः एक ॲव्हरेज किती दूध जातं?
आवरेज जवळजवळ शंभर लिटरचा आवरेज आहे, शंभर लिटरचा आहे.
शंभर लिटर दूध जातं. अरे वा.
त्याच्यात कमी कमी किंवा जादा त्याच्यात.
आता दुधाचं काय रेट आहे तुमचा? दुधाचा काय आता ग्लासचा रेट आहे?
ग्लास चाळीस रुपये ग्लास आहे.
चाळीस रुपये.
हा, हाफ ग्लास वीस रुपये आहे.
आमच्या वेळेला मला वाटतं दोन तीन रुपये असेल तो पूर्वी, एक रुपया दोन रुपये असेल.
काहीतरी रुपया होता तुमच्या वेळेला, रुपया होता काहीतरी रुपया होता.
आणि काय टाकतं दुधामध्ये असं की तुमच्या त्या दुधाची?
बदाम, पिस्ते, काजू, केशर, इलायची, खवा.
हम्म. खवा पण मिक्स करता का त्याच्यामध्ये?
खवा करतो की. खवा जो खवा जो रोजचा पाच किलो लागतो
क- हो ना, पण तो तो पण तुम्हीच बनवता का इकडे?
दररोजचा. स्वतः बनवतो, स्वतः बनवतो खवा स्वतः.
अच्छा, म्हणजे बघितलं असेल की आपण शंभर लिटर दूध जवळपास बाई इथे हे ब- हे करतात आणि अत्यंत प्रेमाने सगळ्यांना ते अगदी पाजतात. खरं खूप गर्दी असते. म्हणजे आता आम्ही थोडंसं आता अकरा साडे अकरा वाजले, नाहीतर इथं अक्षरशः लाईन लागलेली असते बरेचसे. मी मग मागच्या वेळा जेव्हा पार्सल पण तुमच्याकडनं चालू होते सर.
हो, भरपूर पार्सल पार्सल
आणि अं, शंभर लिटर दूध म्हणजे साधारणतः कप किती होता ते?
जवळजवळ डेफिनेट रोजचे हजार ते अकराशे माणूस
म्हणजे एक हजार कप थोडक्यात, म्हणजे ॲव्हरेज एक हजार कप जवळपास अं, म- बाई इथं हे सर्व करतात आणि ते चाळीस रुपयाला एक कप देतात.
कप थोडक्यात.
म्हणजे आपण त्यांचा व्यवसायाचा आपण हे करत नाही, पण आज चाळीस हजार रुपयाचा व्यवसाय ते एका दिवसाला करतात. पण याचं कारण एवढंच आहे की यांची जी काही क्वालिटी आहे ना, यांचं जर एकदा दूध पिलं ना, म्हणजे आपण बासुंदी पिल्यासारखा एक तो फील असतो. आणि खूप चांगलं त्यांनी मग सांगितलं जसं अद्रक किंवा अनेक काय काय गोष्टी त्यात ते टाकतात. खरं यांची ही कला आहे आणि ही कला त्यांनी वर्षानुवर्षे त्यांचे बंधू असतील त्यांनी जोपासली आणि म्हणून आज म्हणजे त्यांचं कौतुक त्याच्यासाठीच आहे. किंवा आता आम्ही त्यावेळेला क- आम्ही आमच्या कॉलेजवरून आम्ही इथं सायकलवर यायचो, म्हणजे पार याच्यावरून आम्ही कराडच्या पॉलिटेक्निक कॉलेजवरून आम्ही सायकलवर इथपर्यंत यायचं.
होय, त्यावेळी गाड्याच्या गाड्या
पण आम्ही हमखास बाकी दोन तीन दिवसाला दूध प्यायला इथे यायचं. एक रुपया किंवा दोन रुपये दूध असेल, म्हणजे ते तो दोन रुपये म्हणतात, पण मला तर वाटतं त्यावेळेला एक रुपयाचा असेल कदाचित.
एक एक रुपये एक रुपयाच.
आणि आता हे चाळीस चौतीस वर्षानंतर हे चाळीस रुपयाला झालंय आणि अं, खूप समाधान वाटला. चलो भाई, धन्यवाद, thank you.
okay Okay
द्या इकडे ते हे द्या,
पाचशे रुपये मारतो कॅश द्यायचे.
नाही, सॉरी.
हे द्या. ते.